पंढरपूर पासून अगदी जवळ, पंढरपूर ते जुना कासेगाव रस्त्यावर लोटस स्कूल नजीक सागर डेव्हलपर्सच्या माध्यमातून आम्ही घेऊन आलो आहोत ओपन प्लॉटचा भव्य प्रकल्प शिवनगरी. शिवनगरी या ठिकाणी उपलब्ध आहेत अगदी एक गुंठ्यापासूनचे प्लॉट. यामध्ये अंतर्गत तीस फुटी रस्ते, रस्त्याच्या दोन्ही बाजूला झाडे, पुरेशा प्रकाश व्यवस्थेसाठी स्ट्रीट लाईटची सोय, स्वतंत्र पाण्याचे नळ कनेक्शन, संपूर्ण प्लॉटिंग क्षेत्राला compound, children park, open space, walking track, open gym, तसेच वृद्धांना बसण्यासाठी बाकडे. तर मग सर्व सोयींनी युक्त जुना कासेगाव रस्त्यावरील शिवनगरी येथे प्लॉट बुकिंगसाठी आजच संपर्क करा. साईटचा पत्ता लोटस स्कूल पाठीमागे, जुना कासेगाव रोड, पंढरपूर. मोबाईल नंबर बहात्तर अठरा चौऱ्याहत्तर एकतीस एकतीस, बहात्तर अठरा सतरा बारा एकवीस.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील पी व्ही एन म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
नागपूर गोवा शक्तीपीठ द्रुतगती महामार्गाच्या मार्गात महत्त्वाचे बदल केले आहेत. हिवाळी अधिवेशनात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी या वादग्रस्त प्रकल्पाचा मार्ग बदलण्याची घोषणा केली होती. त्यानुसार आता नव्या मार्गाची सविस्तर रूपरेषा समोर आली आहे. यापूर्वी शक्तीपीठ महामार्ग वर्ध्यातील पावनार येथून गोवा सीमेवरील पत्रादेवीपर्यंत प्रस्तावित होता. हा महामार्ग आठशे तीन किलोमीटर लांबीचा असून मुंबई नागपूर समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर विकसित करण्याचा प्रस्ताव होता. विदर्भ, मराठवाडा, पश्चिम Maharashtra आणि कोकणाला जोडणारा हा महत्त्वाकांक्षी प्रकल्प मानला जात होता. आता जिथं समर्थन आहे त्या भागात शक्तीपीठ महामार्गाचं काम सुरू करण्याचे संकेत मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिलेत. शेतकऱ्यांना नाराज करून शेतकऱ्यांच्या जमिनी जबरदस्तीनं घेऊन विकास करण्याची मानसिकता आमची नाही, असं देवेंद्र फडणवीस यांनी स्पष्ट केलं. शक्तीपीठ महामार्ग हा सोलापूर जिल्ह्यात बार्शी, मोहोळ, पंढरपूर, सांगोला तालुक्यातून जात आहे. सुरुवातीच्या काळात शक्तीपीठ महामार्गाच्या विरोधात बाधित होणाऱ्या अनेक शेतकरी मालमत्ता धारकांनी आपल्या हरकती नोंदवल्या होत्या. मात्र सांगली सह अनेक जिल्ह्यात याच शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ नागरिक रस्त्यात उतरल्याचंही दिसून आलं होतं. या प्रकल्पासाठी साधारणतः नऊ हजार तीनशे पंच्याऐंशी हेक्टर जमीन संपादित करावी लागणार आहे. यासाठीची भूसंपादनाची प्रक्रिया काही जिल्ह्यांमध्ये सुरू करण्यात आली आहे. आज पंढरपुरातही शक्तीपीठ महामार्गाच्या समर्थनार्थ मोहोळ, पंढरपूर, सांगोला तालुक्यातील शक्तीपीठ महामार्ग समर्थकांच्या मेळाव्याचं आयोजन करण्यात आलं होतं. या मेळाव्यास मोहोळचे आमदार राजू खरे, सांगोलाचे आमदार डॉक्टर बाबासाहेब देशमुख, माजी आमदार प्रशांत परिचारक यांच्या प्रमुख उपस्थितीत सह शक्तीपीठ महामार्ग समर्थक विविध पक्षाचे पदाधिकारी, शेतकरी संघटनांचे पदाधिकारी व शक्तीपीठ महामार्ग समर्थक शेतकरी मालमत्ताधारक मोठ्या संख्येने उपस्थित होते. या मेळाव्याचं प्रास्ताविक भाजपचे पंढरपूर तालुकाध्यक्ष सुभाष मस्के यांनी केलं.
नाही करणार आहे. आणि हे झालं साहेब. आणि मुख्यमंत्र्यांच्या एकदा डोक्यात आलं, लक्षात आलं की बाबा मी तर शिंदे साहेबांच्या डोक्यामध्ये घातलं. मी तुम्हाला हे बी सांगतो, पांडुरंगाची शपथ घेऊन सांगतो, जितकी गडबड करायची तेवढी मी गडबड करणार शिंदे साहेबापाशी. कसा खो घालायचा तेवढा खो घालायचा प्रयत्न करणार होता. आणि मी सुद्धा साहेब, तुम्ही मला ओळखता प्रशांत मालक, मी सुद्धा असाच पट्ट्याने पन्नास वर्षाचा पाटीलगी राजन पाटलाचा माज उतरून एकतीस हजारांनी निवडून आलो.
तर मी काय असं कोणाला काय घाबरत नाही. दादागिरी, दडपशाही, तानाशाही आणि झुंडशाही संपून मी मोहोळचा आमदार झालो. ही काय दादागिरी करते जातात? ही दादागिरी, तुम्ही रस्ता बदलता, तुम्ही रस्ता कसा बदलताय? आम्ही इथं असताना तुम्ही रस्ता कसा काय बदलताय? तुम्ही बदलू शकत नाही. आणि म्हणून माझी प्रशांत मालक आपल्याला विनंती आहे, आपण सुसंस्कृत नेते आहात, आपण मुख्यमंत्री महोदयांची वेळ घ्या, ताबडतोब जाणं गरजेचं आहे. पुढच्याच आठवड्यामध्ये आपण मुख्यमंत्री महोदयाला तुमच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्व आमदार हे मुख्यमंत्री महोदयांना भेटून मुख्यमंत्री महोदयांच्या लक्षात आपण ही बाब आणून टाकू. मुख्यमंत्री महोदयांना ह्या कानाने फक्त सांगितलंय म्हणून ते बोललेले आहेत. एकदा मुख्यमंत्री महोदयाला तुम्ही ह्या कानानं बोला, निश्चितपणाने मी तुम्हाला आज सांगतो की हा रेखांकन आहे ते हाय असं राहतंय. मी तर लढतोय शिंदे साहेबापाशी, पण आता खरी साथ आम्हाला तुमची पाहिजे, कारण सोलापूर जिल्हा आशेनं पाहतोय तो तुमच्याकडे पाहतोय. तर मला प्रशांत मालक, मोठे मालक यांचं काय या जिल्ह्याला मोठं योगदान आहे हे याची जाणीव मुख्यमंत्री महोदयांना आहे. त्यामुळे मला पूर्ण खात्री आहे की प्रशांत परिचारक आले तर त्यांच्याबरोबर तीन आमदार जिल्ह्यातले आलेले आहेत. शंभर टक्के तुम्हाला सांगतो की मुख्यमंत्री महोदय हे अलाइनमेंट रद्द करतील. मी एकटा लढतोय, या लढाईत तुम्हाला आता यावं लागेल आणि ही प्रशांत मालक ही वेळ पुन्हा आपल्याला येणार नाही, लक्षात ठेवा. हां, कारण काळ सोकवल, काळ सोकवल आणि काळ सोकवता कामा नये, लक्षात ठेवा. त्या काळाला तिथंच आपल्याला ठेचून मारावं लागेल. आणि म्हणून आपल्याला विनंती करतो की आपण मुख्यमंत्री महोदयांची वेळ घ्या. आम्ही सगळे आमदार तुम्ही ज्या दिवशी सांगाल त्या दिवशी दोन तास अगोदर तिथं पोच पोचतो मुख्यमंत्र्यांच्या बंगल्यावरती. सह्याद्री असेल सह्याद्रीला पोचतो. आदल्या दिवशी फक्त आम्हाला सांगा की तुम्ही ह्या टायमिंगला राजू तिथं पोचा, मी तिथं पोचतो. आणि शेतकऱ्यांना मी विनंती करतो, ही लढाई एक राजशिष्टाचार म्हणून आज आम्ही लढतोय. उद्या प्रशांत मालकांच्या नेतृत्वाखाली जिल्ह्यातले जे आम्ही तीन चार आमदार आहेत त्या आमदारांना घेऊ घेऊन प्रशांत मालकाला घेऊन आम्ही मुख्यमंत्र्यांना भेटून ह्या जिल्ह्याची व्यथा आम्ही सांगू. परंतु एक लक्षात ठेवा की तुम्हाला जन आंदोलन उभं करावं लागेल. तुम्ही नुसतं असं बसून चालणार नाही. कोल्हापूरला काय घडलं तुम्ही बघितलं. जेव्हा जनता रस्त्यावरती आली तेव्हा कोल्हापूरमधल्या लोकांनी तिथलं अलाइनमेंट थांबवण्यात आलं. आता तुम्हाला जन आंदोलन नुसते आमदार करतायत म्हणून तुम्ही गपचूप बसू नका. आम्ही आमचा प्रयत्न करतो. प्रशांत मालक आहेत, आता शिंदे साहेबांना भेटलो, आता पुढच्या आठवड्यात प्रशांत मालक कधी वेळ घेतील मुख्यमंत्री महोदयांची, त्या त्यावेळेला आम्ही तिथंही भेटतो. त्यांच्या नेतृत्वाखाली ज्या आमच्या भावना आहेत जिल्ह्याच्या त्या सगळ्या भावना आम्ही मुख्यमंत्री महोदयांच्या कानावरती टाकतो. परंतु एक शेतकरी म्हणून एक आंदोलन, सोलापूर जिल्ह्यातला शेतकरी फार विचित्र शेतकरी आहे. एखादा हातात दगड घेतला की तो वाड्यावर मारल्याशिवाय राहत नाही.
ही आपली संस्कृती आहे, लक्षात ठेवा. त्यामुळं आपल्याला जन आंदोलन उभं करावं लागेल. खालनं एक रेटा, वरनं आम्ही आम्ही एक रेटा देतो. आणि पुन्हा एकदा मला निश्चितपणानं खात्री आहे, पंढरपूरच्या पांडुरंगाचा एक नगरीतला भूमिपुत्र म्हणून हा डाव हाणून पडल्याशिवाय आम्ही स्वस्थ बसणार नाही. एवढं बोलून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय Maharashtra, जय भीम.
खरे साहेब तुम आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
खरे साहेब तुम आगे बढ़ो, प्रशांत मालक तुम आगे बढ़ो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शक्तीपीठ हा झालाच पाहिजे.
शक्तीपीठ महामार्ग जुन्या आरेखनाप्रमाणे, शक्तीपीठ महामार्ग जुन्या आरेखनाप्रमाणे. सगळ्यांनी हात वर करून सांगा, शक्तीपीठ महामार्ग जुन्या आरेखनाप्रमाणे, शक्तीपीठ महामार्ग जुन्या आरेखनाप्रमाणे. मालक, या ठिकाणी सांगली जिल्ह्याचे पण शेतकरी आले. हा आटपाडी जरा हात वर करा, तुम्ही उभं राहा. पूर्ण शंभर टक्के ॲक्वारेशन होऊन मूल्यांकन झाले त्यांचं, फक्त अवॉर्ड व्हायला राहिलेला आहे. दोन मिनिटात सांगोलचे आमदार बाबासाहेब देशमुख येत आहेत, तोपर्यंत कुठल्या शेतकरी बांधवांना आपलं मनोगत व्यक्त करायचं असेल तर व्यक्त करू शकता. या.